नमस्कार, स्वामी विचार चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. को जागरती असे म्हणत मध्यरात्री लक्ष्मी येते असा विचार कोजागिरी पौर्णिमेबद्दल लोकमानसात आहे. लक्ष्मीच्या स्वागतासाठी जागे राहून पौर्णिमेच्या चांदण्यात दूध आटवले जाते व ते प्राशन करतात. जागृत असणाऱ्यांवर लक्ष्मीची कृपा होते असा समज आहे. कोणी शेताच्या खळ्यावर, कोणी छतावर, कोणी अंगणात कोजागिरी साजरी करतात. या रात्री पौर्णिमेचं लख्ख चांदणं पडलेलं असतं, आकाश निरभ्र असतं आणि शेतात तयार झालेले नवे पीक घरी आणण्याचा व नवीन धान्यापासून तयार केलेले अन्न सेवन करण्याचा दिवस म्हणजे अश्विन शुद्ध पौर्णिमा होय. या दिवशी लक्ष्मी, इंद्र, ऐरावत व चंद्राचे पूजन केले जाते. रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करतात. चंद्राला आटवलेल्या दुधाचा नैवेद्य दाखवतात. चंद्रपूजनानंतर पोहे व नारळ पाणी पितरांच्या नावे ठेवतात. काही प्रांतात मोठ्या संततीचे औक्षण करण्याची रीत आहे. सुगंधी तेल लावून मोठ्या मुलाला किंवा मुलीला स्नान घालतात. नंतर पाराभोवती रांगोळी काढून औक्षण करतात. त्यांना नवीन कपडे देतात. ऐरावत, चंद्र, लक्ष्मी व इंद्र हे भाग्यवर्धक मानले जातात. कोणी सोनाराकडून चांदी सोन्याचा हत्ती आणून तो घरात शुभचिन्ह म्हणून ठेवतात. तर अशा या कोजागिरी पौर्णिमे दिवशी लक्ष्मी प्राप्तीचे किंवा धनप्राप्तीचे काही खास उपाय केले जातात. तर ते उपाय कोणते आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पाहूयात कोणते आहेत ते उपाय. तर सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे चंद्रप्रकाशात दुधाचा नैवेद्य दाखवणे. रात्री चंद्रप्रकाशात दुधात साखर, वेलदोडा आणि केशर घालून तो नैवेद्य अर्पण करा. देवी लक्ष्मी ही चंद्राच्या प्रकाशातून येते असा समज आहे. त्यामुळे नैवेद्य अर्पण करताना श्रीसुक्ताचे पठण करा किंवा लक्ष्मी स्तोत्र म्हणा. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे अकरा भाजलेल्या हरभऱ्यांचे दान करा. दिवशी अकरा भाजलेले हरभरे आणि त्यासोबत अकरा रुपयाची नाणी एखाद्या गरीब व्यक्तीला दान केले तर तुमचे पुण्य फळास लागते किंवा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचा अनुभव येऊ शकतो. हा उपाय केल्याने धनचक्र चालू राहते, अडकलेली कामे पूर्ण होतात, अडकलेले पैसे परत यायला सुरुवात होते, आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. तिसरा अतिशय महत्त्वाचा आणि उच्च फलदायी उपाय म्हणजे कमळ फूल आणि श्रीसुक्ताचे पठण होय. कमळ फुलावर किंवा श्रीयंत्रावर श्रीसुक्ताचे अकरा वेळा किंवा सोळा वेळा पठण करा. कमळ हे लक्ष्मीचे अत्यंत प्रिय फूल आहे. जर कमळाचे फूल नसेल तर कमळगट्ट्याच्या माळेवर श्रीसुक्ताचे पठण करा. या उपायामुळे घरात लक्ष्मीचा स्थायी वास राहतो. त्यानंतरचा उपाय म्हणजे तांब्याच्या पात्रात काही धान्य ठेवणे. तांब्याच्या पात्रात गहू, ज्वारी, मूग, उडीद, बाजरी, हरभरा असे सात प्रकारचे धान्य ठेवा. याला संपत्ती प्रतीक मानले जाते. हे पात्र देवघरात ठेवावे आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा गरजूंना ते दान करावे. त्यानंतरचा महत्त्वाचा उपाय म्हणजे कोजागरती हा मंत्र जप करणे.
को जागर्ती स लक्ष्मीम लभते म्हणजेच जो व्यक्ती जागा राहतो त्यालाच लक्ष्मी लाभते असा या मंत्राचा अर्थ आहे. ज्याचं चैतन्य जागृत आहे त्यालाच लक्ष्मी लाभते. त्यामुळे को जागर्ती हा मंत्र शांत वातावरणात बसून एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी लक्ष्मीला एक रुपयाचं नाणं अर्पण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते नाणं आपल्या पाकिटामध्ये किंवा पर्समध्ये किंवा जिथे आपण पैसे ठेवतो तिथे ते कायमचं ठेवायचं आहे. असे केल्याने आपल्याकडे धनसंचय होईल, आपल्याकडे धनप्राप्तीचे मार्ग हे मोकळे होतील. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे श्री लक्ष्मीचा दिवस. या शुभरात्री केलेले उपाय हे खूपच लाभदायक असतात, फलदायक असतात. हे उपाय केल्याने धनलाभ, सौख्य, समृद्धी प्राप्त होते. तर काय मंडळी, हे उपाय नक्की करून पहा आणि तुम्ही या उपायांपैकी कोणता उपाय केला हेही कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही कळवायला विसरू नका. आणि अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर कोजागिरी पौर्णिमेची ही माहिती किंवा हे उपाय तुम्ही नक्की आवर्जून अंमलात आणा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल धनप्राप्तीसाठी किंवा तुमच्या जीवनामध्ये सौख्य समृद्धी वाढवण्यासाठी. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.